नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नाशिक जिल्हा व अहिल्यानगर येथील कांदा बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांद्याला किती दर मिळालेला आहे या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोपरगाव पाचशे ते सतराशे बावन्न सरासरी पंधराशे रुपये. चांदवड सहाशे ते अठराशे एक सरासरी पंधराशे ऐंशी रुपये. लासलगाव सहाशे ते अठराशे वीस सरासरी सोळाशे रुपये. लासलगाव निफाड सहाशे ते दोन हजार सरासरी सोळाशे रुपये. राहुरी वांबोरी शंभर ते दोन हजार सरासरी तेराशे रुपये. कळवण पाचशे ते दोन हजार सरासरी तेराशे एक रुपये. अजूनही आपण सर्व शेतकरी बांधवांनी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व दररोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. अकोले दोनशे ते एकवीसशे सरासरी अकराशे पन्नास रुपये. संगमनेर दोनशे ते बावीसशे सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते बावीसशे एक सरासरी सोळाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभाव बघायला मिळतील.